मी स्वाती कोरडे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Kunda Kalashetra. यामध्ये तुमचे स्वागत आहे. गेल्या वेळेला आपण बाळाचे झबल्यांचे दोन प्रकार पाहिले होते. आज आपण टोपऱ्यांचे दोन प्रकार पाहू. त्याचं आता आपण पेपर कटिंग करणार आहे आणि त्याच्यापूर्वी मी तुम्हाला मोजमाप कसं घ्यायचं, टोपराचं डोकं घेर, कारण टोपरं बनवताना कठीण आहे, तसं मेजरचं मिळत नाही, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. ओके, आता इकडे बघा, हा माझा मिकी माऊ आहे. आता ह्याचं माप मी कसं घेते बघा. हे बघा, आपल्याला फक्त डोकं घेर लागतं, म्हणून आपण काय करणार आहे, ह्या मिकी माऊचं जरा जवळ जरा मिकी माऊचं डोकं घेर बघते. हे बघा असं. आता ह्याचं 10च येते, म्हणजे ह्या एकदम छोटे, तर साधारण मी 14चं मेजर घेणार आहे, ते सर्वसाधारण बसतं म्हणून 14 डोकं घेर, आणि त्याप्रमाणे आपण कटिंग करू. आता ह्याचं बघा 10 आहे. आता माझं बघितलं तर मोठंच येईल, दाखव. हे बघा, डोकं घेर म्हणजे असं घ्यायचं आपण पूर्ण माप. माझं आहे बघा 24 आहे आणि बाळाचं साधारण मिडियम म्हणजे 14, 12, 13 असं असतं. मग आपण आज 14चं करूया मेजर घेऊन डोकं घेर 14. याचे आपण दोन, एक साधं झबलं आणि एक चुन्याचं झबलं असं बघणार आहे. स्टार्ट करते मी. हा मी पेपर घेतले. नेहमी आपण पेपर कटिंग आधी करतो, म्हणून हा पेपर घेतला आणि तो पण घडीने घेतले. मी तुम्हाला घडी सांगत नाही, कारण मी पेपर घेतानाच घडी घेते आणि मग कटिंग करते. आता हा खाली ठेवते पेपर. हे बघा, टोपरे नंबर 1, साधे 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 टोपरे. डोके हेर घे 14. हे मेजर मी आता लिहून 14 इंच हे मेजर मी आता लिहून ठेवले. तुम्ही इंचामध्ये पण घेऊ शकता, सेंटीमीटरमध्ये पण घेऊ शकता. मी इंच तुम्हाला दाखवते का इंच भाग करायला सोपे पडतात आणि सेंटीमीटर थोडेसे कठीण पडतात, पण फॅशन नेहमी सेंटीमीटरमध्ये होते, तेही लक्षात घ्या. आता हे बघा, ही मी लाईन मारली आहे सरळ. त्याच्यानंतर मी मेजर घेते घडीमध्ये.
0 ते 1, 14 म्हणजे डोक्या घेराचा अर्धा भाग, डोक्या घेरचा दुसरा भाग अधिक आपण शिवण्यासाठी 2 किंवा 2.5 घेतो. मग आपलं डोकं घेर आहे हे 14, मग त्याचा भाग येणार 7, अधिक आपण 2 घेऊया म्हणजे 7 8 9, 9 इंचाचं मी मेजर घेते. 9 इंचाचं आपण चौकोन तयार करणार आहे. मेजर घेता घडी नेहमी 0 ते 1 घ्या, ठरलेलं मेजर म्हणजे तुम्ही विसरणार नाही. नंतर 0 ते 2 9 इंच घ्यायचं, 8. नंतर खाली पण तेवढंच मेजर घ्यायचं आहे आपल्याला आणि लाईन मारायची. 0 ते 1 2 3 4 असा हा चौकोन तयार करून घ्यायचा. हे घ्या, हा चौकोन तुम्हाला कळला का? 0 ते 1, 0 ते 1, 2 आणि 3 आकडे हवे तर तुम्ही घाला. असं हा चौकोन दिसला का तुम्हाला? बघा, आधी आपण चौकोन तयार करू. डोक्याचा अर्धा भाग अधिक 1 किंवा 2 हे घ्यायचं मेजर शिवण्यासाठी. चला आता पुढे बघूया. हे झाल्यानंतर आपण हा घडीचा भाग आहे ना, इथे आपल्या चुण्या येतात, घडी इथे चुण्या येतात. चुण्या लिहून ठेवते. म्हणून मग आता काय करायचं आहे आपल्याला, चुण्या इथे येणार आहे ना. आता 0 ते आता हे इथून मी घेते 0 ते 3, 3.5 इंच घेते, म्हणजे चुन्या थोड्याशा 3 इंच घेते बघा, 3 3.5. आणि नंतर मी इथे 0 1 ते 1.5 इंच घेते. ओके, हा बघ, हे ह्याला अ नाव देते, हे ब देते. मी आकाराला तुम्हाला अक्षरं देणार आहे, हे पहिल्यांदाच आहे. आता मी ह्याचा आकार करते. आता हा आकार का सरळच आहे आपला.
आणि ह्या सगळ्या आपल्या चुण्या आहे. आणि इथे आपल्याला मग टिकली म्हणजे टिकली बसवायची आहे. आता टिकली मी खाली काढते. हे बघा, आपल्याला 2 लागणार टिकल्यांचे प्रकार ह्याच्यावर. मग आता हा किती भाग आहे, 2 इंचाची मी घेते. 2 इंचाचा चौकोन तयार करते. बघा, टिकलीसाठी 2, 2.25 घ्या, 2.5 घ्या. आता मी 2 मध्ये बसवते. ओके, हा चौकोन. पाठीमागे टिकलीच त्याला म्हणतात. टिकली आपण लावतो ना त्याच प्रकारे टिकलीवर. त्याच्यानंतर आता मला ह्याला आकार द्यायचा आहे ना, गोल असा. तुम्ही चौकोनी पण करू शकता आणि गोल पण करू शकता. चला, आधी मी तुम्हाला टिकली कशी बसवायची ते सांगते, त्यामुळे मी हे चौकोनच कापणार. कळलं का? आपल्याला ह्या टिकल्या दोन हव्या आहेत, तर हा मागचा भाग, हा इथे पुढचा भाग, त्यामुळे ह्याच्या 2 टिकल्या होतील. ओके, झालं. हे बघा, हे टोपऱ्याचं हे शिवाय ह्याचं साधं आणि सोपं मेजरिंग. परत एकदा लक्ष द्या. डोक्या घेराचा दुसरा भाग अधिक 2 किंवा 1 घ्यायचं आपल्या शिवणासाठी, पट्टी दुमडणार त्याप्रमाणे असतं ते म्हणून. नंतर किंवा 1.5 घ्या. त्याच्यानंतर करून हा चौकोन तयार करायचा. चौकोन केल्यानंतर आपण खाली 0 ते 1 घेतले, 1 ते हे 1.5 इंच घ्यायचं आणि 1 ते हे वरती 3 इंच घेतलं. आता हे मी का घेतले असा तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, कारण आपल्याला ह्या चुण्या घ्यायच्या आहेत आणि ह्याचं इथे आपल्याला टिकली लावायची. आता आपल्याप्रमाणे तुम्ही हे ते 2 पण घेऊ शकता, पण चुण्या जास्त येतील, त्या तुम्हाला जिरवता आल्या पाहिजे चुण्या आणि हे 1.5 असं, म्हणजे हा हे क्रॉस शिवण, इथे शिवण होतं आपलं असं. आणि नंतर आपण टिकली लावतो त्याला, ह्या चुण्यांना. त्यासाठी मी हे घेतले. हे कापते आता मी, पेपर कटिंग करूनच टाकते, कारण सोपं आणि इझी टोपडे, याला दुसरं काही भाग नाही केलेले आहेत मी, साधं सिंपल दाखवते शिवायला.
आता हा भाग बघा, कापताना आपली रेषा दिसेल याच पद्धतीने कापायचे. हे बघा, आणि मग हे अशा प्रकारे हे टोपलं हे तयार होईल. आता मी हा सिंगल पीस घेते. आता इथे आपली घडी, आता इथे 0 ते 2 इथे पण ही घडी आहे, तेही जाणून घ्या. आता मी कापताना तुम्हाला पेपर कपड्यावर दाखवणारच आहे. आणि ह्याला पण अशा चुण्याच येणार आहेत बसायला, म्हणजे ह्या साईडला. आणि छोटीशी पट्टी आपण लावणार आहे. ह्या साईडला चुण्या, ह्या साईडला चुना, ही मधली घडी आहे. ओके, कळलं का? मी आता सिंगल एकच भाग कापलाय. ओके, ह्या इथे घडीमध्ये घ्यायचे आणि मग तो असा फाकला जाईल, ते तुम्हाला मी पेपरवर दाखवते. आणि ह्या दोन टिकल्या मी आता चौकोनीच बसवणार आहे, गोल नाही बसवणार. हे घ्या, ह्या दोन टिकल्या, एक मागच्या साईडला एक पुढच्या साईडला, अशा ह्या दोन टिकल्या लागतील. इथे मी लिहून ठेवते, डोके घेर 14च आहे, 14, डोके घेर 14 आहे. ओके मैत्रिणींनो, हे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेला मी तुम्हाला कपड्यावर कटिंग कसं करायचं आणि कुठे शिलाई घ्यायची हे तुम्हाला दाखवते, चुण्या कशा घ्यायच्या.